सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्य संगीता मोठे उपस्थित झालेले आहेत आणि ऋतुजा मोरेताई जिल्हा परिषद सदस्य उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
वळवा माग सेमी चार वळवा. सेमी माग चार वळवा. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शौर्य श्रीराम पालवे पुरदावरे सदाशिवनगर या गाडीचा एक नंबर आला आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी दुर्गा.